नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 1 यामधील प्रकरण 14 नकाशा आणि खुणा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने कोठून उपलब्ध होतात? आणि याचं उत्तर आहे, मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने निसर्गातून उपलब्ध होतात. यामधील दुसरा प्रश्न आहे, कोणते घटक नकाशात दाखवले जात नाही, त्याचे कारण काय? आणि याचं उत्तर लिहूया, नकाशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलले जाणारे घटक दाखवले जात नाही. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणारे घटक परिसरात सातत्याने एकाच ठिकाणी आढळत नाही. ई प्रश्न आहे, परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात? आणि याचं उत्तर आहे, परिसरातील घटक नकाशात दाखवताना दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण यांचा वापर करतात. आता पुढचा प्रश्न पाहूया, कोणता नकाशा पूर्ण आहे? अपूर्ण नकाशात कोणत्या गोष्टी नाहीत त्या नोंदवा. आणि आपण याचं उत्तर लिहूया, अ हा नकाशा पूर्ण आहे आणि ब या अपूर्ण नकाशात दिशा, सूची व प्रमाण या गोष्टी दाखवल्या नाहीत. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये, तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.